कन्नड तालुक्यातील नागद गौताळा घाटातील रस्ता अत्यंत खराब झाल्यामुळे कन्नड बसस्थानकावरून नागदला येणारी लालपरी अनेक दिवसांपासून बंद आहे. त्यामुळे नागद चाळीसगाव येथून येणाऱ्या नागरिकांचे अत्यंत हाल होत आहेत, ज्यामुळे आता प्र-, परिसरातील नागरिक प्रशासनावर आक्रोश चांगलाच व्यक्त करतायत. नागद ते गौताळा घाटातील या रस्त्यावर अनेक ठिकाणी मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. त्यामुळे रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता अशी बिकट परिस्थिती निर्माण झालेली आहे. कन्नड बस स्थानकावरून येणारी लालपरी मागील अनेक दिवसांपासून या रस्त्याची दुरावस्था निर्माण झाल्यामुळे कन्नड आगाराच्या वतीने बंद करण्यात आलेली आहे. त्यामुळे कन्नड तालुक्यातील अनेक गावचा संपर्क तुटल्याचं समोर येत आहे आणि याबाबत कन्नड प्रशासन मागील अनेक दिवसांपासून मौन बाळगत असल्यानं नागरिकांनी प्रतिक्रिया स्टार महाराष्ट्र न्यूज सोबत दिलेली आहेत.
कन्नड तालुक्यातील सायगॉन गौताळा घाटाच्या खाली आहोत आणि या ठिकाणी रस्त्याची रस्त्याचा खूप मोठा गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे. परिसरातील नागरिक आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. त्यांच्या काय समस्या आहेत, काय क्रिएट झालेल्या समस्या रस्त्याबाबत. आपण आपल्यासोबत सायगॉन गावाचे प्रतिष्ठित नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. नाव काय तुमचं दादा?
गंगाधर भिला पाटील.
गंगाधर बरं, काय प्रॉब्लेम काय आहे तुमचा?
भिला पाटील. साहेब, आम्हाला म्हणजे या रस्त्याचा एवढा मोठा प्रॉब्लेम आहे. आट्रम घाट बंद झाल्यामुळे ना मोठे रहदारी इकडून येतात आणि जड वाहन इकडून येतात आणि वाळूचे ट्रक सुद्धा इकडून जातात आणि आम्हाला त्यांच्यामुळे हा रस्ता सगळा फुटलेला आहे. इथून रस्ता आपण इथं बघ बघू शकतात. अजून अजून बऱ्याचपैकी म्हणजे दीड दीडशे फुटावर पाच पाचशे फुटावर रस्ता फुटलेला आहे आणि अक्षरशः हे जे टू व्हीलर व्हीलरवाले आलेले आहे त्यांना एकदम म्हणजे रस्त्याचे म्हणजे त्यांना म्हणजे कुठं रस्ता म्हणजे कसा चालवायचं, गाडी कशी चालवायची बा त्यांना समजत नाही. आणि अक्षरशः कंबरमुळे आम्हाला आता रोग झालेला आहे आणि बऱ्याच जणांचे म्हणजे कंबरचा आजार झाले, कोणाचा हात मुडला, कोणाचा पाय मुडला आणि कोणी इकडे बघायला ता तरा म्हणजे तयारच नाही आहे. काय करावं ते सुचत नाही. आतापर्यंत चार पाच वृत्तपत्राला आम्ही हे दिलं, बातम्या दिल्या, सगळे दिलं, पण कोणी आतापर्यंत कोणी न्याय न्याय द्यायला कोणी तयारच नाही आहे.
सोबत हँडिकॅप व्यक्ती आहे. नाव काय दादा तुमचं?
माझं नाव मिलिंद लक्ष्मण जाधव. मी दिव्यांग संघटनेचा तालुका अध्यक्ष आहे आणि माझं रोजचं जाण्या जाण्या येण्याचे जो खूप त्रास आहे, कारण की माझ्यावर माझ्याकडं फोर व्हीलर गाडी आहे आणि माझं रोजचं डेली कन्नड जाणं येणं असतं. आमदार साहेबांना माझं एवढं एकच विनंती आहे की आमच्याकडचं गवताळा घाटातलं जेवढा रस्ता फुटलेला आहे पूर्ण घाटामध्ये खराब केलेला आहे आणि जड वाहन जाऊन जाऊन एवढं दुरुस्त करून द्यावे ही माझी विनंती आहे.
गंभीर प्रश्नाची दखल घ्यावी आणि लवकरात लवकर त्या नागरिकांना रस्त्याची सुविधा उपलब्ध करून द्यावी असे आमचे मिलिंद मिलिंद जाधव यांनी आपल्याशी बोलताना प्रतिक्रिया दिलेली आहे.
मिलिंद जाधव.
काही टू व्हीलरवाले पण नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी पण बोलणार आहोत. दादा, नाव काय तुमचं, गाव कोणतं?
अजय जगदीश राठोड, उंबरखेडा.
उंबरखेडा. बरं, काय प्रॉब्लेम रस्त्याला खूप प्रॉब्लेम येत असतो का?
रस्ता खूप घाण झालेला आहे, इडून तर वरपर्यंत सगळा घाण झालेला आहे, कारण की शंभर शंभर मीटरवर किंवा मीटर किंवा फुटावर फुटलेलं आहे. अं, जास्तीत जास्त इकडून वेटेड वाहनं चालतात ना, तर ते वेटेड वाहनं म्हणजे असे टू व्हीलरवाले जातात, त्यांना खाली उतरावं लागतं, म्हणजे रस्ता खूपच घाण आहे.
रस्ता खूप आहे.
हो.
बरं, आपल्या तालुक्याचे आमदार साहेब आहेत, त्यांना काय सांगाल आपण?
नाही, अं, सांगायचं एवढंच आहे की आपली एवढी रस्ता सुधारणा करावी आणि जी काय मागणी आहे तेवढी पूर्ण करावी बस.
आणखी आपल्यासोबत काही नागरिक आहेत, आपण त्यांच्यासोबत पण बोलणार आहोत. नाव काय तुझं दादा?
विलास पाटील.
विलास गाव कोणतं?
पाटील, सायगाव.
सायगाव. बरं.
खूप रस्ता खराब झाला आहे, यायला अडचण होते ना, अपडाऊन करावं लागतं.
रस्त्याचा खूपच या ठिकाणी गंभीर प्रश्न आहे आणि संबंधित शासकीय कर्मचारी यांनी पण या सगळ्या गोष्टीकडे लक्ष द्यावं आणि लवकरात लवकर सायगाव ते नागद हा रस्ता अनेक ठिकाणी फुटलेला आहे, या रस्त्याची डागडुगी करण्यात यावी आणि जेणेकरून नागरिकांना सोयी सुविधा लवकर या ठिकाणी उपलब्ध होतील. काही नागरिकांचं असं म्हणणं आहे की अनेक दिवसापासून एस टी बस पण या मार्गाने बंद आहेत, बंद करण्यात आली.
बंदच आहे. पंधरा दिवसापासून
एक दहा बारा पंधरा दिवसापासून एस टी बस पण बंद करण्यात आलेली आहे. तर कन्नड जाण्यासाठी, नागद ते कन्नड जाण्यासाठी लोकांना, नागरिकांना या ठिकाणी खूप म्हणजे हालापेष्टा सहन कराव्या लागतात.
पालकांना खूप त्रास होतो, विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थ्यांना खूप त्रास.
तर आपला स्टार महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या माध्यमातून नागरिकांचं हा संदेश आहे की शासनाने लवकरात लवकर या गोष्टीची दखल घ्यावी. आपल्यासोबत आता ऑटो रिक्षा आहे, ते आपण त्यांच्याशी पण बोलणार आहोत.
थोडं तिकडे
दादा, कुठ कुठले कुठले तुम्ही, नाव काय तुमचं?
मेहून.
मेहून. हां, आता तुम्ही कुठून आलात?
मुंबईहून.
नाही, आता कुठून आले तुम्ही?
आवरा पटापट जाऊ
वसईहून.
वसईहून आले. कोणत्या मार्गाने आलेत?
आपला नागद मार्ग.
नागद मार्ग. ते नागद ते सायगावपर्यंत रस्त्याची काय अवस्था झालेली आहे?
आता हे
खूप जास्त
हा,
रस्त्यासाठी चालू आहे ना,
खराब आहे, खूप जास्त खराब आहे.
खूप जास्त खराब आहे. तर हे आपले बंधू आहेत, हे वसईहून आलेले आहेत, नागद मार्गे आलेले आहेत.
हे रस्त्यासाठी चालू आहे, खराब आहे.
यांनी यांनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. रस्ता खूप खराब झालेला आहे. पिकअप वाले गाडी काढ, गाडी काढ. पिकअप वाले तिकडे पिकअप वाले पिकअप काढ. पिकअप वाले
आता खड्ड्यामध्ये गाडी पडते, फोटो घेऊन टाका.
येऊ द्या, येऊ द्या.
अरे उद्या ना इकडं इकडची शूटिंग घ्या. या तिथं जाऊ दे. जाऊ दे, पुढे जाऊ दे. बाबा, नाव काय तुमचं?
बळीराम जाधव.
कुठून आले तुम्ही?
नागपूर
नागदून आले. पण नागदून येताना तुम्हाला रस्त्याची काय अवस्था वाटली?
लय भरपूर दुरावस्था, दुरावस्था.
भरपूर पूर्ण बेकार अवस्था झालेली आहे. बरं, काय सांगाल शासनाला, काही तुम्हाला सांगणं आहे का?
शासनाने याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. जे टोल वसूल करतात त्याप्रमाणे ते रस्त्याचं काम करायला पाहिजे.
ठीक.
जाय तू, जाय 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 ना, तुला काढा ना, जाय जाय. त्याची घे, त्याची घे.
तुम्ही काही निवेदन वगैरे दिले का?
येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
Bhaidasji Pawar, star Maharashtra news, Chhatrapati Sambhajinagar.